शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा आवक आहे 3000 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7600, कमीत कमी दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 7350. पुढची बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आहे 253 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7300, कमीत कमी दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 7100. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे 1400 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7125, कमीत कमी दर आहे 6100, सर्वसाधारण दर आहे 6700. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक आहे 580 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7100, कमीत कमी दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 6800. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.